समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील येरळवाडी येथील रहिवाशी आणि मायणी विभागाचे मंडल कृषी अधिकारी MN Jadhav यांचे सुपुत्र शैलेश आणि पेड येथील सुरेश चव्हाण ची सौका निकिता यांचा शुभविवाह वडूज येथील स्वयंवर मंगल कार्यालयात थाटामाटात संपन्न झाला. राष्ट्रीय काँग्रेसचे राज्य सचिव रणजितसिंह देशमुख, भाजपचे तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, युवा नेते विशाल बागल, नगरसेवक सचिन माळी, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, सरपंच योगेश जाधव, उद्योजक नितीन कुमार शेडे, खादी ग्रामोद्योगचे माजी चेअरमन परेश जाधव, मुख्याध्यापक सुधाकर माने, प्राध्यापक सुहास पवार, सदाशिव बागल, बाळासाहेब पोळ, सचिन माळी, सुनील गोडसे, मधुकर डोईफोडे, पत्रकार अयाज मुल्ला, मुन्ना मुल्ला, धनंजय चिंचकर, बाळासाहेब पाटील, जयंत कवडे, विभागीय कृषी अधिकारी पंढरपूर, ज्ञानदेव जाधव, तालुका कृषी अधिकारी कोरेगाव, केशव राऊत कृषी अधिकारी, अक्षय सावंत कृषी अधिकारी पुसेगाव, राजेंद्र नाळे कृषी अधिकारी वडूज, अधिक चव्हाण कृषी अधिकारी वडूज, सचिन लोंढे कृषी अधिकारी कोरेगाव, बजरंग कोरटे कृषी अधिकारी तासगाव, विजय वसव कृषी अधिकारी कोरेगाव, भाऊसाहेब शेलार कृषी अधिकारी वाई, राजेंद्र देशपांडे कृषी अधिकारी, संजय घोरपडे कृषी अधिकारी कुडाळ, माणिक बनसोडे कृषी अधिकारी वाई, विजय गायकवाड कृषी अधिकारी महाबळेश्वर, मुकुंद माने कृषी अधिकारी मेढा, अर्जुन चव्हाण कृषी अधिकारी, अंकुश इंगळे कृषी अधिकारी, शिवाजी जाधव कृषी अधिकारी, अशोक घोरपडे कृषी अधिकारी, TM सुळसाहेब कृषी अधिकारी, श्रीकृष्ण माने कृषी अधिकारी, दशरथ डोंबाळे, अविनाश कुर्लेकर, पांडुरंग खाडे, भानुदास चोरगे, सुजित कदम, किशोर काळे, निखिल मुलिक, विशाल देवकर, भाऊ सरगर, तानाजी चव्हाण, सचिन जगताप वाई, अविनाश कुर्लेकर मेढा, जगदीश काटे सहाय्यक प्रशासन अधिकारी, शीतल बोबडे ST Satara, Mohan Madane, Vaibhav Inamdar, Satish Bodke आदींसह वडूज येरळवाडी पेड येथील ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहून वधूवरांना शुभाशीर्वाद दिले. नानासाहेब जाधव, AJ Chavan यांनी सूत्रसंचालन केले.
मनपूर्वक स्वागत. सनईचा मंजूर, सनईचा मंजूर आणि त्या दुसऱ्याचा वाद्यांचा गजर. मंगलमय कुंकुम, मंगलमय कुंकुम आणि त्यावर उमटलेली सोनपावले. सुगंधाने भरलेलं वातावरण, सुगंधाने भरलेलं वातावरण आणि अक्षतांची लगबग. मुखावर प्रसन्न हास्य, मुखावर प्रसन्न.
मत रुक्मिणी सनयनी देखो निचिंता करी ही कन्या सगुणा.
गुणानुरूपवरा कोणासी मी देई आता. एक विचार श्रीकृष्ण नवरा.
श्री गुरुवे नमः. या कुन्देन तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभृति.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.